नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एका न्यू व्हिडिओमध्ये. तो आजचा हा व्हिडिओ आपण काय नाही, आज असंच दुकानात आज गेलेलं नाही, त्याच्यामुळं माहिती का लहानपणीच्या पेप्स्या यार, क्या बात आहे नर. हे आज जुनं दिवस आठवायचा प्रयत्न करतोय. क्या ही बात आहे यार. मतलब यार जेव्हा म्हणजे एक एक रुपयाचे जेव्हा पे पे पेप्स्या जेव्हा दुकानात जाऊन आपण खायचा प्रयत्न करतो ते दिवस तुमचं नाही रे, तुमची तुम्ही दिवस आता आता हे करताय, पण तुमच्यासारखं आम्ही होतो ना त्यावेळेसच्या ह्या म्हणजे पेप्स्या खायला एक वेगळी मजा होती रे. क्या बात आहे. हम्म. आ
अरे थंडी थंडी.
काय तो सुकून आहे याच्यामध्ये, काय सांगू तुम्हाला यार. म्हणजे आम्ही होतो ना त्यावेळेस, म्हणजे बघा म्हणजे बघा कितीला रुपयाला बऱ्याच ना दोन का कशा भेटायच्या या.
एक रुपयाला
हां, ह्याच्यामध्ये कलरफुल म्हणजे कलर कलर होतं, मँगोवाला, दुसरा हां पिवला ऑरेंज कलर, जांभला योज कलर,
रेड, काला, ब्लॅक, लाल पण ना, लाल
लाल असाल का नाही काय माहित, खा पण असेल कदाचित, पण गरमीमध्ये एक एक रुपयाची पेप्सीनी थकवा दूर करून टाकला. सिरियसली मस्त.
आणि पाय
कोणती माझी शाला पार्ट वनचे सगळे कलाकार, यो एक यो एक, अजून अजून एक आहे पण तो अजून आलेला नाही.
अजून एक दुसरा आहे आलेला आहे पण गरमी कसं आहे.
शपथ खिच्यात बघा पेप्स्या घेतला यार, शपथ किती भारी वाटला. हा काय ते एवढा गरमीमध्ये यार, भल गरमीमध्ये आ हा हा ना अंगाला जेव्हा ला लावते ना तसं कसं वाटतंय,
थंडा थंडा कुल कुल
थंडा थंडा कूल. अरे किती तो आनंद शपथ. सो माझी शाला पार्ट टूचं शूट तर झालेलं आहे मित्रांनो, थोडंसं बाकी आहे, थोडंसं म्हणजे काही क्षण थोडंसं काहीच ते मेमोरेबल क्षण जे आहे ते शूट करायचं बाकी होतं रे. बाकीचं सगळा यांचं सर्व
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि घंटा दबायला विसरू नका.
कोणाचा
अरे तो घंटा मोबाईलला हम्म.
कोणाचा घंटा असं बेल आयकन त्याला सांगतात, त्याला हो सांगतात घंटा सांगतात. <laughs> दाबायचा प्रयत्न करा रे. आता यांच्या सांगण्यावरून तरी ऐका नाही रे. मग हां, तर अशासाठी माहिती का, एक थोडासा सीन आहे, म्हणजे गावाच्या वरचा आहे ना, जे ते जरा तिथं जरा ते ठाणेवाल्या काकांच्या इथं जाऊन तो वरतूनशी शूट करायला लागेल ना, भारी येईल ती तिथूनशी.
कुठं? हा
त्यांच्या याच्यावर वरतीच्याशी आला ना तर फार भारी येईल.
तू हा तिकडे ते वरची ना.
हम्म? हम्म. हम्म.
हा यो अर्थ ये जांभलीशी आपले कार्य सांगितले.
जांभली इथं आहेच जांभूल कुठं चिचे माणसा.
चित्र चीच काय रे सांगितली ती
हा ना,
अरे परमाल मी गवसाय लागेल
ना यो अर्थ परमा
इकडं यो इथं मोर मध्येच घुसून गेले.
त्यात ना. हम्म.
होतो बाई.
माहित मला काही माहितच नाही ना.
आय आगे माझे साठ टेकवली.
खिडकीची पडली मी तर.
खालीस तू पेप्स्या खाल्यास? काय तो सुकून, काय तो सुकून.
आम्ही पक्षी दाखवले
हे बघा दुपारचेच पलतात शाळेतशी.
त्यात ना आलशी येते नाही.
हा जात ना आलं हो लगे आलंच एक नंबर
आता दुपारचीच सोड देतो काय.
सर. ठीक आहे.
सव्वा अकरा
हं
अकरा वाजत नाही जात, साडे अकरा वाजत नाही जात सुटी. सव्वा अकरा पंधरा मिनिटं.
चांगली गोष्ट आहे ना, उसाटायला भेटते ना मग.
हो हो, पण तिथे थांबायला का पाच मिनिटं, दोन मिनिटं ते
हम्म.
पाच मिनिटं काय लगेच आपले चला दुसरं सांगत का लगेच जायचं.
दोन मिनिटं नाही तर तीन मिनिटं एखादा.
हम्म. तुमच्या शाळेचा मॉनिटर कोण रे?
आकाश नीती नंबर म्हणजे आता तो तो
हं? आकाश नितीन आंबात.
हा
ते तिकोनचं का
तुमच्या शाळेत मॉनिटर हम्म.
हा
तुमच्या वर्गातला?
हम्म.
आता तोच ना.
सगळा
तर
मग तुम्ही कसं का नाही?
आम्ही
आ?
आम्ही कंगाल गंग
ते तर तर आम्ही होतच नाही रे.
<laughs>
बरं कालबीचा संग व्हिडिओ काढा. नाही बरं काय
कालबीचा त्याने पाहिला होता व्हिडिओ आपला?
तर
मग पाहिला
हं?
तर अखेने
नाही सगळं सांग, नको ना सांगू.
बुडे सांग यो तो सांग सांग नको सांग सांग लाजेल सांग.
अख्ख्या व्हिडिओ आपला पाहिला.
पाहू दे.
फेमस होऊन दे ना अख्खे कौलं.
नाही फेमस झा म्हणजे व्हिडिओ पॉप्युलर झालाच पाहिजे, कारण का त्याशिवाय
न मंगा त्याला मी सांगला
मजा नाही आहे ना.
हा
मंगा हो त्याला मी सांगला अरे पाहतेस ना बरं काकाने काय सांगला हा सांग हा असं सांगायला लागला का.
हं. <laughs> नाही जाऊ दे, जेवढा व्हिडिओ पाहायला जात असेल ना तेवढा जाऊ दे. अरे आपल्या तेवढी पॉप्युलरिटी भेटेल ना मग. नाही रे भावानो यार, जोपर्यंत आपल्या यूट्यूबमध्ये जोपर्यंत तुम्ही तुमचे चेहरे कसं नवीन आहेत, जोपर्यंत तुम्ही कसं जोपर्यंत काम करत नाही, काम चांगलं हे करणार नाही तोपर्यंत, आणि कसं जोपर्यंत तुमची तुम्हाला कसं बघून बघून तुम्हाला नंतर मग सम समजतील का हा यांचे व्हिडिओ येत आहेत, यांना बघू दे, त्यांना काय चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, आपलं नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत.
आपलं वरती चढ टेरेसवर.
काय रे तर भावनो, इथूनशी आता आपण व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. त्यांच्यासोबत थोडीशी मस्ती झाली आणि पेप्स्या खायचा प्रयत्न केला आहे त्यांच्यासोबत.
हाय हाय.
माझा आपली सॉरी
माझी शाळा पार्ट टू म्हणजे वन.
असा पार्ट वन, अजून पार्ट टू आपला रिलीज व्हायचा आहे.
पार्ट
तू लवकरच येत आहे
पार्ट.
आज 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 हा भावानो, आज शूट त्याची म्हणजे हे
म्हणून लाईक करायला.
हॅलो गाइस, खेलेगा फ्री फायर.
कंप्लीट करू, एडिट कंप्लीट करू. आणि आता पेरम्या, तुमचा बड्डेचा व्हिडिओ टाकला आहे हा मी आज, बघा लागेल तर. हा मित्रांनो, व्हिडिओ येत आहे. यांच्या मम्मीचा बड्डे केक होता, दोघींचा होता बड्डे, तो सेलिब्रेशन झालेला आहे. त्याचा व्हिडिओ पण तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. हा हा बघायचा प्रयत्न करा याच्यामध्ये, ठीक आहे. हा आणि कमेंट करून कळवा रे कसा झाला आहे.
हाय.
फालतूगिरी थोडीशी यांनी जास्त केलेली आहे <laughs> हे लोक. हा हा जास्तच आहे, हा जास्तच आहे.
यो वरचा
हा तू काय करतोस तिकडे वरतं
कुठं रे मी?
<laughs>
दिसतस.
हा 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 दिसलो.
चल ठीक आहे, चला व्हिडिओ इथेच एंड करूया.
आता खालती उतरा. हा.
Bye bye.